आपण पाहता ABP Majha या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. एक महत्त्वाची अपडेट येते आहे. हैदराबादमध्ये ईडी कडून एकोणतीस अभिनेते आणि सेलिब्रिटींवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. prakash raj, vijay deverakonda, rana daggubati आणि Manjulakshmi हे गुन्हे दाखल झाले आहेत. nidhi agarwal, ananya nagalla आणि Sreemukhi देखील गुन्हे दाखल झालेले आहेत. सट्टेबाजीच्या ॲपशी संबंधित प्रकरणात हे गुन्हे दाखल झाल्याचं समजतंय. हैदराबादच्या सायबराबाद येथे पोलिसांनी हे fir दाखल केलेले आहेत. त्यामुळे हैदराबादमधून ही एक अतिशय महत्त्वाची बातमी येते. एकोणतीस अभिनेते आणि सेलिब्रिटींवर गुन्हे दाखल झालेले आहेत. मोठमोठी नावं यामध्ये आहेत. prakash raj, vijay deverakonda, rana daggubati आणि Manjulakshmi ची नावं देखील यात आहेत. त्याचबरोबर nidhi agarwal, ananya nagalla आणि Sreemukhi देखील गुन्हे दाखल झालेले आहेत. सट्टेबाजीच्या एका ॲपशी संबंधित प्रकरणात हे गुन्हे दाखल झाल्याचं समजतंय. हैदराबादच्या सायबराबाद येथे आता पोलिसांनी fir दाखल केलेला आहे. त्यामुळे दाक्षिणात्य विश्वातून ही एक बातमी समोर येते. हैदराबादमध्ये ईडी कडून तब्बल एकोणतीस जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. यामध्ये prakash raj आणि vijay deverakonda, rana daggubati अशी मोठमोठी नावं आहेत. त्यामुळे nidhi agarwal, ananya nagalla देखील यांची देखील नावं आहेत. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देतील आपले प्रतिनिधी somesh kolge. सोमेश, नेमकं प्रकरण काय आणि ही कारवाई नेमकी कधी झाली?
सट्टेबाजीच्या ॲपशी संबंधित प्रकरणामध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे. अनेक सध्या सट्टेबाजीचे नवनवीन ॲप्लिकेशन्स हे सुरू आहेत आणि या ॲप्लिकेशन्सच्या promotions साठी किंबहुना या ॲप्लिकेशन्सच्या मध्ये गुंतवणूक म्हणून जे मोठ्या प्रमाणावरती मोठ्या नावांकडून गुंतवणूक करण्यात आलेल्या आहेत. तर या सगळ्या अनुषंगाने ईडीने जो तपास केला त्या प्रकरणात या सर्व अभिनेत्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. जवळपास एकोणतीस अभिनेते आहेत, दक्षिणेतील सुप्रसिद्ध आणि गाजलेले अभिनेते आहेत ज्यांच्यावर ईडीने कारवाई केली आहे.
बर, धन्यवाद सोमेश या सविस्तर माहितीसाठी.